आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
इंजिनियर म्हणजे अभियंता म्हणजेच त्याच विभागात किंवा त्याच विषयात काम केले पाहिजे असे नाही. खरं तर अभियंता म्हणजे बुद्धिमान व्यक्तिमत्व. वेगवेगळे क्षेत्र निवडणे आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देऊन त्याला व्यवसायामध्ये रूपांतरित करणे हेच खरं अभियंत्याचं काम, मग तो कोणताही विषय असो. अशीच एक अभियंता आहे जिला कौटुंबिक कारणांमुळे नोकरी सोडावी लागली, परंतु नोकरी सोडल्यानंतरही तिच्यामधला अभियंता काही तिला स्वस्थ बसू देईना. तिने तिच्या अभियंत्याला अंगात असलेल्या कलेची जोड दिली आणि एक उद्योजिका तयार झाली. कोण आहे ती उद्योजिका आणि कुठल्या क्षेत्रात आज ती उद्योग करीत आहे ते पाहूयात. प्राची पटवर्धन जोशी असं या तरुण उद्योजिकेचं नाव आहे. चला तर पाहूयात तिनं कशात आपल्या अभियांत्रिकीची पदवी कामाला आणली.
मी बाय एज्युकेशन मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे आणि माझ्या आवडत्या छंदातून मी पेबल आर्टमध्ये व्यवसाय निर्मिती केली आहे.
काय आहे pebble art? किंवा
पेबल हा इंग्लिश शब्द आहे. पेबल म्हणजे गुळगुळीत दगड किंवा नदीकाठी आपल्याला जे दगड सापडतात ते हाताने एक एक स्टोन पेंट करून त्याचे वेगवेगळे कॅरेक्टर्स बनवून आम्ही एक art फॉर्म डेव्हलप केला, त्याला pebble art म्हणतात.
काय करावं लागतं याच्यासाठी? याच्यातून काय तयार होतं नेमकं? ह्या दगडांपासून काय तयार करता तुम्ही?
आम्ही पेबल आर्टमधून वेगवेगळ्या वस्तू निर्माण केल्या आहेत. जसं की हे फ्रीज मॅग्नेट्स आहेत, ह्याच्यावरचे पक्षी हे पेबल्स आहेत, म्हणजे स्टोन्स आहेत. हे हँड पेंट करून हे पक्षी बनवून हे फ्रीज मॅग्नेट बनवलंय. तसंच हे की होल्डर आहे, ह्याला हुक्स लावलेले आहेत. ही कार जी आहे हा दगड आहे, हा दगड हाताने रंगवून, दगड हा हाताने हँड पेंट करून हे की होल्डर बनवलंय. तसंच तुम्ही इथे बघू शकता हे पेन स्टँड आहे. मिनियन्स हे फेमस कार्टून कॅरेक्टर आहे लहान मुलांचं, तर दोन पेबल्सवर मिनियन्स पेंट करून त्याच्यापासून हे पेन स्टँड बनवलंय. हे तर हे पेन स्टँड स्पून्स ठेवण्यासाठी किंवा ड्राय डेकोरेशन ठेवण्यासाठी असं मल्टीपर्पज गोष्टींसाठी तुम्ही वापरू शकता. असे वेगवेगळे पेबल कॅरेक्टर्स आम्ही डेव्हलप केले. हे पेंग्विन्स आहेत, हे सुद्धा दगडांवर पेंट केले आणि इथे बर्फ, पेंग्विन्स बर्फाळ प्रदेशात राहतात म्हणून व्हाईट खडीने बर्फ दाखवला. हे सुद्धा पेन स्टँड आहे.
यासाठी काही वेगळा कोर्सेस किंवा क्लासेस असं काही करावं लागतं का? काय सांगाल?
Pebble art हे मी स्वयंस्फूर्तीने शिकले आहे, पण एंटरप्रेनरशिप म्हणजे ह्याचा व्यवसाय कसा होऊ शकतो ह्याच्यासाठी मी शिक्षण घेतलंय. इटलीच्या मिशेला बुफालिनी ह्या आर्टिस्ट आहेत, ज्यांचं pebble art आम्ही पहिल्यांदा बघून प्रेरणा घेतली आणि वेगवेगळे प्रयोग करून आम्ही हे कॅरेक्टर्स डेव्हलप करून वेगवेगळ्या प्रोडक्ट्स मार्केटमध्ये आणले. हे म्हणजे स्वतः अभ्यास करूनच निर्माण केलंय, पण व्यवसाय कसा वाढवता येईल ह्याच्यासाठी एंटरप्रेनरशिप स्किल्स डेव्हलप करण्यासाठी मात्र मी प्रशिक्षण घेतलंय.
मग आता किती वर्षापासून हा व्यवसाय करताय आणि आज काय परिस्थिती आहे व्यवसायाची?
मी 2019 पासून हा व्यवसाय करते आणि आता पुष्कळ अशी प्रोडक्ट लाईन पण आमची डेव्हलप झाली आहे आणि तसं आमचं टार्गेट ऑडियन्स पण आहे वेगवेगळे.
आता टार्गेट ऑडियन्स म्हणल्यावर हे सामान्य माणसांना परवडत नाही का? का कशा पद्धतीनं हा व्यवसाय करताय?
सामान्य माणसांना परवडतंच. अगदी 100 रुपयापासून आमच्याकडे वस्तू आहेत ज्या की गिफ्टिंगसाठी तुम्ही देऊ शकता. जसं की हे किचन आहे, यावर सुंदर असा लाल पक्षी बनवलाय. हे अशा छोट्या वस्तू पण आहेत ज्या गिफ्टिंगसाठी तुम्ही देऊ शकता. पण मोस्टली आमचा टार्गेट ऑडियन्स हा टियर 1 सिटीजमधला आहे, म्हणजे पुणे, मुंबई, हैदराबाद, बँगलोर, दिल्ली अशा ज्या पणजी भारतातल्या ज्या टियर 1 सिटीज आहेत तिथे आम्ही सोशल मीडिया थ्रू रीच करतो आणि ऑर्डर्स डेव्हलप करतो. याशिवाय कॉर्पोरेट गिफ्टिंगमध्ये पण आमच्या प्रोडक्ट्सला unique handcrafted pebble art products म्हणून मागणी आहे. त्यानंतर बर्थडे पार्टीजसाठी किंवा ॲनिव्हर्सरी किंवा रिटायरमेंट पार्टीजसाठी युनिक हँडक्राफ्टेड रिटर्न गिफ्ट ज्यांना हवं असतं ते आम्हाला अप्रोच होतात आणि आम्ही 20 पासून पुढे अशा बल्क ऑर्डर्ससुद्धा करतो बर्थडे पार्टीजसाठी. तर त्यावर आम्ही स्पेशल काही मजकूर लिहून हवा असेल किंवा कंपनीला लोगो लावून हवा असेल अशा सगळ्या गोष्टी करतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीची रिटायरमेंट पार्टी आहे, त्यांचं नाव त्यावर लिहून हवंय किंवा पॅकेजिंगवर त्यांचं नाव लिहून हवंय, अशा सुद्धा आम्ही सुविधा देतो.
यासाठी काही शासनाची परवानगी वगैरे काही लागते का?
परवानगी नाही लागत, पण स्टार्टअप आहे माझं, त्यामुळे स्टार्टअप इंडियाकडनं सर्टिफाईड आहे हे स्टार्टअप आणि वेगवेगळ्या फॅसिलिटीजसुद्धा शासनाकडनं आहेत. जर महिला संस्थापक असेल एखाद्या स्टार्टअपची तर त्यासाठी.
म्हणजे परवानगी जरी नसली तरी शासन मदत करतं ह्या व्यवसायाला.
हो हो, शासन मदत करतं.
तर काय सांगाल, आता सध्या ज्या महिला आहेत, तरुणी आहेत, त्यांच्यासाठी हा व्यवसाय सुटेबल आहे? आता तुम्ही इंजिनियर, तुम्हाला जमलं, पण सामान्य गृहिणीला हा व्यवसाय जमेल का?
तेवढे स्किल्स डेव्हलप करावे लागतात एवढंच मी म्हणेन. म्हणजे हाच व्यवसाय म्हणून नाही, तुमच्याकडे इन जनरल कुठलीही तुम्हाला आवड असेल, म्हणजे प्रोडक्ट बेस्डच नाही, सर्व्हिस बेस्ड पण तुम्ही व्यवसाय वाढवू शकता. त्याच्यासाठी शासन खरंच मदतही करतं. त्यासाठी ती जिज्ञासू वृत्ती आपल्यात पाहिजे की योग्य त्या गोष्टी शोधून आपण त्या अंमलात आणून पुढे प्रगती करू.
ह्याची मार्केटिंग कशी करता मग तुम्ही?
सध्या मी भारतातल्या विविध शहरांमध्ये प्रदर्शन भरवते एकतर, आणि दुसरी गोष्ट जसं मी आधी सांगितलं की सोशल मीडिया, तर सोशल मीडियावर वेगवेगळे कोलॅबरेशन्स करून, रेग्युलर पोस्ट करून Instagram, Facebookवर आमचं innori क्राफ्ट या नावाने हँडल आहे. माझ्या स्टार्टअपचं नाव innori क्राफ्ट आहे. तर इथे आम्हाला खूप जास्त चांगला रिस्पॉन्स आहे. त्यानंतर पुणे, मुंबई, पणजी, नागपूर, औरंगाबाद आणि इतरही गोव्यातल्या इतरही ठिकाणी आता आम्ही प्रदर्शन भरवतो.
innori काय नाव आहे? innori म्हणजे काय म्हणता येईल?
माझ्या बिझनेसचं नाव innori क्राफ्ट आहे. इनोरीचा अर्थ इनोव्हेटिव्ह इंडियन नारी असा आहे. असा आम्ही त्याचा लॉंग फॉर्म डेव्हलप केला आहे. पण ॲक्च्युली innori हा शब्द जपानी भाषेतला आहे. त्याचा अर्थ प्रेयर और वर्शिप होतो, म्हणजे साधना करणे. तर pebble art ची साधना करून आम्ही महिलांना रोजगार निर्माण करण्याच्या प्रयत्नात आहोत, असा थोडक्यात या स्टार्टअपचा अर्थ आहे. तर innori क्राफ्ट असा विचार करून हे ब्रँड नेम आम्ही डेव्हलप केलंय.
मग आता तुम्ही एक इंजिनियर असताना या क्षेत्राकडे कशा वळालात?
ॲक्च्युली मी जॉब करत होते ॲज अ इंजिनियर, पण नंतर मला मुलगा झाला आणि मॅटर्निटी लीव्ह नंतर मी रिझाईन केलं. एंटरप्रेनरशिप हा ॲक्च्युली सगळ्याच बाबतीत महिलांसाठी खूप पूरक गोष्ट आहे असं मला वाटतं. तुम्ही कुठल्याही व्यवसायात असाल तर घर सांभाळून, सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून, तुमचा वेळ मॅनेज करून तुम्ही अतिशय योग्यरित्या तुमच्या कामाकडे बघू शकता. म्हणजे 10 ते 5 हे जॉब आता क्विट करण्याची बऱ्याच जणांची इच्छा असते. म्हणजे त्या सर्कलमध्ये अडकावं वाटत नाही. म्हणजे माझ्या जनरेशनच्या बऱ्याच मित्रमैत्रिणींना आम्ही बघतो की ते वैतागतात किंवा मुलांकडे दुर्लक्ष होतं किंवा टियर 1 सिटीजमध्ये न्यूक्लिअर फॅमिली असतात, आजी आजोबा सोबत नसतात. तर ह्या सगळ्या धावपळीतून मला असं वाटतं की स्वतःच्या आवडीचं काम स्वतःच्या घरातून आणि स्वतःच्या वेळेप्रमाणे ॲडजस्ट करून तुम्ही हा म्हणजे व्यवसायाकडे एखादा वळलात तर 100% तुम्ही व्यवसायालाही देता, कुटुंबालाही देता आणि सगळ्या जबाबदाऱ्या तुम्ही समर्थपणे पाळू शकता असं मला मनापासून वाटतं.
तुम्ही इंजिनियर असताना तुम्हाला एक ठराविक पगार मिळायचा, खात्यात येऊन पडायचा. आता हा व्यवसाय आहे, पैशाचा चढ उतार होतो, मिळेल नाही मिळेल खात्री नाही.
हो.
मग याचा पश्चाताप होतो का नोकरी गेलं सोडल्याचा?
नाही, आपण केलेल्या कामाची किंमत आपण ही नेहमी पैशातच नाही करत असं मला मनापासून वाटतं. किंवा माझं काम आता असं आहे की याचं समाधान मला कितीतरी जास्त पटीने मिळतं. म्हणजे मी सगळ्या स्तरांवर लक्ष ठेवून आहे. जसं मी आधी म्हणलं की कुटुंबही बघायचं असतं आणि मुलाकडेही असतं लक्ष द्यायचं, तर चढ-उतार पैशांची नक्कीच होते. आणि व्यवसायात असं आहे की जसं नोकरीत आपल्याला सवय असते फिक्स पगार आपल्याला मिळणारच, तसं व्यवसायात नसतं. व्यवसायात सीझननुसार किंवा रिस्पॉन्सनुसार दर महिन्याला गणितं खालीवर होतात. पण जसं मी म्हणलं की समाधान हे कम्पन्सेशन आहे, म्हणजे तुम्ही सॅटिस्फाईड आहात त्या वर्कमधून. आणि मी इतकं आता वेगवेगळ्या वेळेला काम करते, पण थकवा कधी या कामाचा येत नाही. म्हणजे म्हणजे एखाद्या वेळेस शरीर थकतं, पण मनाने मी नेहमी फ्रेश असते. त्याचं हेच कारण आहे की आवडतीचं काम मनापासून जेव्हा आपण करतो तेव्हा त्याचं समाधान काही वेगळ्या पद्धतीचं असतं असं मला वाटतं.